हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा विषय तुम्ही जो थंबनेल पाहिलेला आहे त्याच्यावरच आधारित आहे. तर आपण आजच्या विषयावर बोलू. तर आपला पहिला मुद्दा असा आहे की आजकाल केसांच्या खूप समस्या वाढत आहे, म्हणजे लेडीजच्या आणि जेंट्सच्या दोघांच्याही तर समस्या वाढतात. कारण लेडीजची केसं पण खूप गळायला लागली आहेत आणि आपण कोणतं कोणतं तेल लावावं की त्याने आपली केस गळणार नाहीत किंवा आणि आपली केस वाढतील असं सगळ्यांनाच वाटतं. तर मीही आज केसांविषयीच बात करणार आहे. तर मला असं म्हणायचं आहे का केसांमध्ये ऑलरेडी तेल असतं आणि जेवढं तेल असतं तेवढं आपण शॅम्पू लावून काढत असतो, म्हणजे शॅम्पू हा ड्राय करायचंच काम करतो. तर केस धुवायच्या आधी 2 दिवसांनी, आपण 2-3 दिवस तर केस धुत नाही, आठवड्यातून दोनदाच केस धुतो. तर केस धुण्याच्या आधी आपण केसांना रात्रीच तेल लावायला पाहिजे, कारण जर तुम्ही रात्री तेल लावलं तर केसांना चांगलं केसांमध्ये ते म्हणजे केसांची जी मुळं असतात त्यांना चांगलं लागलं जातं, मुरलं जातं तेल आणि मग आपली केस गळायची कमी होतात. आणि केस गळतीचं मुख्य कारण आहे का पाणी. जर तुमच्या इथं क्षारयुक्त पाणी जास्त असेल तर क्षार काय करतात, तुमच्या केसांना गाळतात, म्हणजे केस खराब करून टाकतात, डॅन्ड्रफ होतो, केसांची लेंथ वाढत नाही, केसांना दोन म्हणजे एकाच केसांना दोन फाटे फुटलेले असतात, तर असं होतं. तर तुम्ही माझे केस पाहू शकता, हे माझे केस आहेत. तर माझे केस पण गळतात, पण एवढी गळत नाही, कारण मी घरीच असते आणि माझ्या केसांना धूळ प्रदूषण लागत नाही. मेन म्हणजे आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा धूळ वगैरे बसते आपल्या केसांमध्ये, तर डेंड्रफ वगैरे होतो. तर मी घरीच असते, तर माझे केस एवढे गळत नाही. आणि केस गळतात असं वाटायला लागलं तुम्हाला तर मोठा कंगवा असतो, असा कंगवा घेऊन यायचा आणि याने पहिला गुंता काढायचा आणि मग केसांना तेल वगैरे लावायचं, नाहीतर पाण्यामुळे जास्त केस गळतात. तर पहिलं काय व्हायचं, आम्हाला म्हणायचे का तुम्ही ह्याचं पाणी वापरा, ग्रामपंचायतीचं, नगरपालिकेचं, कारण ते पाणी फिल्टर होऊन यायचं, त्याने केस गळत नाही. आणि मग आम्ही ग्रामपंचायतीच्या पाण्यानेच केस धुवायचो. हे आपलं बोरबीरचं पाणी तर केस धुवायचंच नाही, कारण केस गळतातच. आता बोरच्या पाण्यामध्ये जर जास्त क्षार असले तर केस गळणारच. आणि मग आपण उपाय करतो केस वाढायचं, केस न गळण्याचं. पण सध्या असं झालं आहे, बहुतेक महिला किंवा मुली असतात, केस त्यांचे गळतातच.
आणि त्यांना केसांच्या समस्या आहेतच. तर कधी कधी आपण काय होतो, केस गळतात म्हणून आपण तेल बदलतो. तर पहिली गोष्ट आहे, तुमच्यावर ते तेल सूट होतं आहे की नाही होत आणि तुम्ही एखादं नवीन प्रॉडक्टचं तेल यूज करायला सुरुवात केली. जर तुम्ही नवीन तेल लावायला सुरुवात केली आणि काही दिवसांनी तुम्हाला असं कळालं का हे तेल तर बाजारात भेटतच नाही, मग आत्ता कोणतं तेल लावायचं? तर त्यापेक्षा आपण जे खोबरे तेल लावतो आहे तेच चांगलं असतं, आपण लावू शकतो, बाजारातून आणू शकतो. कारण खोबरे तेल काही बंद होणार नाही, जसं दुसरी तेल बंद होऊन जातात. माझीच एक मैत्रीण आहे, ती म्हणत होती पहिले मी एक केसांचं तेल लावत होती आणि ते केसांचं तेल लावून झाल्यावर माझे केस वाढली, पण आता ते बंद झाले आणि आता माझे केस गळतात. म्हणजे असं सुद्धा होतं का तुम्ही एखाद्या प्रोडक्टचं तेल लावता आणि नंतर तुमचे केस जातात पण आणि असं टक्कल व्हायला लागतं. तर आपल्याला जे तेल माहीत आहे आणि जे तेल काही इफेक्ट करत नाही ते आहे खोबरे तेल आणि तेच लावायचं. मी तर तेच लावते, दुसरं मी कोणतंच तेल लावत नाही, खोबरे तेलच असतं माझं आणि त्यामुळे केस कमी जातात. तर कधी कधी काय होतं, आपण काही तेलंसुद्धा घरात बनवू शकतो. ते कांद्याचं बी असतं त्याचं तेल बनतं, कढीपत्ता असतो त्याचं पण तेल बनतं. पण जर आपल्याला आवश्यक असेल तरच लावा, नाहीतर का कुणी लावले का आपल्या घरामध्ये, कधी वापरले का, तर अनुभव असेल तरच मी म्हणते वापरावं, नाही तर वापरायची काहीच गरज नाही. कारण आपले केसच आपलं सौंदर्य आहे, केसामुळेच आपल्याला सौंदर्य वाढतं आणि केसच जर नसतील तर त्याचा काय उपयोग. मग तुम्ही केसांसाठी डॉक्टरचे ट्रीटमेंट घ्या, काहीच करा, ती केस परत येत नाही, असं माझा अनुभव आहे. कारण मी भरपूर मुली अशा पाहिल्यात का त्यांचे केस गेलेली आहेत आणि पुन्हा केस येण्यासाठी ट्रीटमेंट घेतली तरी केस येत नाही. म्हणून आपलं सगळ्यात भारी आपलं तेलच आहे. आपल्या केसांवर जास्त हे नाही करायचं, नाहीतर केसांच्या समस्या वाढायला वेळ लागणार नाही. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.